नमस्कार. राज्यामध्ये लाडकी आणि लाडक्यांच्या नावावरती विविध योजना राबवल्या जात आहेत. शेतकरी, पुरुष, महिला वर्ग, मुलं मुली आणि तरुण सुशिक्षित बेरोजगारांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये त्यांना DBTच्या माध्यमातून मिळत आहेत. तर या लाडक्या बहिणींच्या लेकींना महाराष्ट्र सरकारने 1 एप्रिल 2023 पासून ही योजना लागू केलेली आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने आणली आहे ती म्हणजे लेक लाडकी योजना. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. गरीब कुटुंबातील मुलींना 1,01,000 रुपये मिळणार आहेत. तर ही योजना काय आहे आणि या योजनेचा लाभ कुणाला दिला जाईल, या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागत आहेत आणि हा अर्ज कुठं केला जाईल याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर या योजनेच्या माध्यमातून मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे आणि त्यांचा जन्मदर वाढवणे, त्यांच्या शिक्षणाला चालना देणे, कुपोषणाचं प्रमाण कमी करणे आणि शाळाबाह्य मुलींचा जो प्रमाण आहे तो शून्यावर आणणे हा या योजनेचा मुख्य लक्ष आहे. तर या योजनेमध्ये आपण सुद्धा अर्ज करू शकता. तर या योजनेचं स्वरूप काय आहे ते पाहूया. तर या योजनेमध्ये पिवळे आणि केसरी कार्डधारक जे कुटुंब आहे या कुटुंबामध्ये मुलीचा जन्म झाल्यानंतर जन्मानंतर लगेच 5000 रुपये, पहिलीत गेल्यानंतर 6000 रुपये, सातवीत गेल्यानंतर 7000 रुपये आणि 11वीत गेल्यानंतर 8000 रुपये, मुलगी हे 18 वर्षाच्या झाल्यानंतर 75,000 रुपये तिला DBTच्या माध्यमातून दिले जाते. अशा पद्धतीने त्यांना 1,01,000 रुपये या योजनेच्या माध्यमातून दिल्या जाते. 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींना कुटुंबातील 2 किंवा एक मुलगा एक मुलगी असेल तर मुलींना या योजनेचा लाभ दिला जातो. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळेस जुळी अपत्ये जन्मास आल्यास एक मुलगा किंवा 2 मुलीसाठी या योजनेचा लाभ दिला जातो. तर या योजनेमध्ये अर्ज सादर करीत असताना पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी माता-पित्यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचा प्रमाणपत्र जोडावा लागतो. या योजनेमध्ये लागणारी कागदपत्रे आहेत लाभार्थीचा जन्मदाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न हा 1 लाखपेक्षा जास्त नसावा, पालकाचा आधार कार्ड, लाभार्थीचा आधार कार्ड, पहिल्या वेळेस जर असेल तर लाभार्थीसाठी आधार कार्डाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. बँक पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, राशन कार्ड, पिवळे किंवा केसरी राशन कार्डची साक्षांकित झेरॉक्स प्रत, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचा प्रमाणपत्र, या पद्धतीमध्ये या योजनेमध्ये कागदपत्र लागत असतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे कराल तर तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे या योजनेचा अर्ज करायचा आहे. या अर्जात आपण आपली वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, बँकेचा तपशील, अपत्याची माहिती, मोबाईल नंबर, कोणत्या टप्प्यातील लाभासाठी आपण अर्ज करत आहात त्याचे तपशील लिहायचा आहे. तारीख, ठिकाण व्यवस्थित लिहून आपल्याला त्यामध्ये सही करायची आहे. यानंतर सदरचा अर्ज अंगणवाडी सेविकेकडे सादर करून आपल्याला ती पोचपावती घ्यायची आहे. नंतर तुमच्या अर्जाची पडताळणी बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून छाननी केली जाते. त्यानंतर या योजनेचा लाभ आपल्याला DBTच्या माध्यमातून दिला जाते. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.